शनिवारी मध्यरात्रीपासून सुरू असलेल्या पावसाने आज पुन्हा जोर धरला असून अजूनही पाऊस सुरूच आहे. त्यामुळे वसमत शहरातील सखल भाग Tathagat Nagar, Moiz colony, railway station, Sameer Nagar, Lumbini Nagar या भागाला तलावाचे स्वरूप आले असून असंख्य लोकांच्या घरात पाणी शिरल्याने नागरिकांचे अतोनात नुकसान झाले. पावसामुळे वसमत तालुक्यातील आणि शहरातील असंख्य भागामध्ये पाणी भरले असून नागरिकांच्या दैनंदिन गरजेच्या वस्तू पाण्यामध्ये वाहून गेल्याचे चित्र वसमतमध्ये सध्या आहे. शहरात सर्वत्र जोरदार पाऊस कोसळत आहे. त्यामुळे शेजारील नदी नाल्यांना पूर आलाय. शेत शिवारात पाणीच पाणी साठल्याने खरीप पिके पाण्यात बुडाली आहेत. अशीच संततधार सुरू राहिल्यास खरीप पिकांना फटका बसू शकतो. त्यामुळे शेतकरी धास्तावलाय. हवामान खात्याच्या अंदाजानुसार पुढील 5 दिवस अशीच स्थिती राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा पंचनामा पाऊस थांबल्यानंतर प्रशासनाने करावा अशी मागणी नागरिक करत आहेत. Khadir Ahmad Shaikh, Star Maharashtra News, Vasmat.